नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या YouTube चॅनलमध्ये. आजचे व्हिडिओ मित्रांनो आपण होळी स्पेशल bannerediting केलेले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला bannerediting करताना काही प्रॉब्लेम आला तर आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा, तिथे मेसेज करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे मित्रांनो, त्या लिंकवर जाऊन क्लिक करा. मित्रांनो, ती लिंक मटेरियल डाउनलोडसाठी लिंक आहे मित्रांनो. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर थेट ती लिंक क्रोममध्ये ओपन आहे. क्रोममध्ये ओपन झाल्याच्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे डाउनलोड करायचे. डाउनलोड झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, अशा प्रकारे डाउनलोड झाल्याच्यानंतर डाउनलोड झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे मित्रांनो. या फाईलला मित्रांनो दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे मित्रांनो, तो व्हिडिओमध्ये कुठेही दोन स्टेपमध्ये दिला जाईल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. जो काही पासवर्ड असेल तो इथं असं टाकून घ्यायचा मित्रांनो. जो काही पासवर्ड असेल तो इथं असं टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, काय करायचं, पिक्सल ॲप ओपन करायचं मित्रांनो. पिक्सल ॲप ओपन केल्याच्या नंतर ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थ्री डॉटवर जायचं आहे, ओपन फाईल इथं जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पाहायचं आहे आपलं कुठं हे पहा, holibannerediting याला ॲड करायचं मित्रांनो. ओपन अँड ॲड इथे गेल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे मित्रांनो बॅनर शो होईल. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे नाव असेल ते मित्रांनो इथून अनलॉक करायचं आहे. जे काही तुमचं नाव असेल ते नाव टाकून घ्यायचं आहे, जसं की मी माझं टाकतोय. अशा प्रकारे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे तुमचं नाव टाकायचं मित्रांनो. अशा प्रकारे इथे सेट करायचं व्यवस्थित असं. आणि तुमचा जो कोणता तुमचा मॉडेलचा फोटो असेल अशा प्रकारे त्याला पहिला अनलॉक करा. अनलॉक केल्यानंतर तुम्ही डिलीट करा. जो कोणता तुमच्या मॉडेलचा फोटो असेल तो आयकॉन गेल्यानंतर फ्रॉम गॅलरी फ्रॉम गॅलरी गेल्याच्यानंतर फोटोजमध्ये जायचं मित्रांनो. फोटोजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो कोणता तुमच्या मॉडेलचा फोटो असेल तो फोटो अशा प्रकारे प्रकारे त्याला असं इथं असं सेट करायचं आहे मित्रांनो. असं इथं सेट करायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे सेट करायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे इथे अशा प्रकारे सेट करायचं आहे मित्रांनो. अशाच जर तुम्हाला बॉक्समध्ये फोटो कशा प्रकारे ॲड करायचा आहे याच्यावर सुद्धा एक नवीन व्हिडिओ येणार आहे तुम्हाला झालेले आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं फक्त आता इथे क्लिक करायचं आणि हा फोटो सेव्ह करून घ्यायचा आहे.
ओके, पाहू शकता एकदम एच डी क्वालिटीमध्ये झालेलं आहे मित्रांनो आजचे bannerediting. तर पाहूया कशा प्रकारे मी केलेले आहे मित्रांनो. सगळ्यात चला व्हिडिओ स्टार्ट करूया. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं, पिक्सल ॲप ओपन करायचं. पिक्सल ॲप ओपन केल्याच्यानंतर थ्री डॉटवर जाऊन इमेज साईजवर जायचं मित्रांनो. त्या दोनच्या ऐवजी फक्त इथे तीन करायचं मित्रांनो. अशा प्रकारे तीन करायचं. तीन केल्याच्यानंतर त्या न्यू टेक्स्टला डिलीट करायचं. त्यानंतर बॅकग्राऊंड ब्लॅक घ्यायचे, पूर्णपणे ब्लॅक बॅकग्राऊंड घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे बॅक बॅ ब्लॅक बॅकग्राऊंड ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर जाऊन फ्रॉम गेले तर फ्रॉम गेल्यावर गेल्याच्या नंतर मित्रांनो फोटोजमध्ये जायचं. फोटोजमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला एक होळीची पी एन जी दिलेली आहे मित्रांनो. ती पी एन जी सिलेक्ट करायची. सिलेक्ट केल्याच्यानंतर अशा प्रकारे त्याला सेट करायचे मित्रांनो. अशा प्रकारे सेट केल्याच्यानंतर अशा प्रकारे सेट करायचे मित्रांनो तिला. अशा प्रकारे सेट झाल्याच्यानंतर तिला लॉक करून घ्यायचे. लॉक झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, एक डायलॉग पी एन जी दिले आहे, त्यासाठी प्लसच्या आयकॉन फ्रॉम गॅलरी फ्रॉम गेल्यावर गेल्याच्यानंतर फोटोजमध्ये जायचं. फोटोजमध्ये गेल्याच्यानंतर एक डायलॉग पी एन जी दिले आहे मित्रांनो, तीसुद्धा अशा प्रकारे ॲड करून घ्या. ॲड केल्याच्यानंतर ॲड करायचे मित्रांनो अशा प्रकारे तिलासुद्धा अशा प्रकारे ॲड करायचे. तिलासुद्धा ॲड झाल्याच्यानंतर अशा प्रकारे ॲड काय करायचं तुम्हाला न्यू तुम्हाला काय करायचं मित्रांनो, प्लसच्या आयकॉनवर जाऊन न्यू टेक्स्टवर क्लिक करायचं. न्यू टेक्स्टवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इंडियन फंड कन्व्हर्टरमध्ये जायचं मित्रांनो. इंडियन फंड कन्व्हर्टरचे ॲप ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इंडियन फंड कन्व्हर्टरमध्ये ॲपच्या नाव गेल्याच्यानंतर थर्ड नंबर, त्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथं अशा प्रकारे नाव टाकून घ्यायचं होळी. त्यानंतर अशा प्रकारे टाकल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, कॉपी करून घ्यायचं. कॉपी केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या न्यू टेक्स्टवर जायचं. न्यू टेक्स्टवर गेल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, ते जे काय कॉपी केलं असेल ते इथं पेस्ट करून घ्या मित्रांनो. पेस्ट पेस्ट करून घ्या इथं प्रकारे जे काही कॉपी केलेलं असेल ते इथं पेस्ट करून घ्यायचं. अशा प्रकारे पेस्ट केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक कडक असं त्याला फॉन्ट द्यायचा मित्रांनो. एकदम कडक अशा पद्धतीने त्याला फॉन्ट द्यायचा मित्रांनो. त्याला फॉन्ट द्यायचा, अशा प्रकारे एक फॉन्ट द्यायचा त्याला मित्रांनो. अशा प्रकारे त्याला सेट करायचं आहे एकदम. सेट झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, परत प्लसच्या आयकॉनवर जाऊन न्यू टेक्स्टवर क्लिक करायचं. न्यू टेक्स्टवर गेल्याच्यानंतर परत इथं काय करायचं, पौर्णिमा असं टाईप करायचं मित्रांनो. त्यासाठी परत इंडियन फंड कन्व्हर्टरमध्ये जायचं मित्रांनो. तिथं पण हेच टाईप करायचं आहे. अशा प्रकारे टाईप करायचं मित्रांनो. पी यू अशा प्रकारे टाईप करायच्यानंतर त्यानंतर तुम्हाला कॉपी करायचं. कॉपी केल्याच्यानंतर परत तिथेच जायचं मित्रांनो, न्यू टेक्स्ट. न्यू टेक्स्टवर गेल्याच्यानंतर इथं पेस्ट करायचं. जे काही कॉपी करायचं असेल ते पेस्ट करायचं मित्रांनो. तर ओकेवर क्लिक ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो याला एक कलर द्यायचा आहे. कलर येल्लो कलर द्यायचा मित्रांनो याला. येल्लो कलर दिल्याच्यानंतर तुम्हाला परत एक कडक असं त्याला फॉन्ट द्यायचा मित्रांनो. अशा प्रकारे एक फॉन्ट द्यायचा मित्रांनो त्याला. अशा प्रकारे त्याला फॉन्ट द्यायचा मित्रांनो. एक फॉन्ट दिल्याच्यानंतर त्यालासुद्धा असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे त्याला सेट झाल्याच्यानंतर दुसरा फॉन्ट लावलेला आहे मित्रांनो आपण. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे,
काय करायचं मित्रांनो, तुम्हाला प्लसच्या आयकॉन यायचं. प्लसच्या आयकॉन गेल्यानंतर फ्रॉम गॅलरी, फ्रॉम गॅलरीवर गेल्याच्यानंतर फोटोजमध्ये जायचं. फोटोजमध्ये गेल्याच्यानंतर एक पी एन जी दिलेला आहे मित्रांनो, ते ॲड करून घ्यायचे. निमित्त सर्वांना मंगलम शुभेच्छा अशा अशी एक पी एन जी आहे मित्रांनो, ती अशा प्रकारे ॲड करून घ्यायची. एकदम अशा प्रकारे ॲड झाल्याच्यानंतर अशा प्रकारे ॲड करायचे मित्रांनो. ॲड करा. ॲड झाल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, त्यानंतर काय करायचं मित्रांनो, प्लसच्या आयकॉनवर जायचं. प्लसच्या आयकॉनवर गेल्याच्यानंतर फ्रॉम गेले, फ्रॉम गेल्यावर गेल्याच्यानंतर फोटोजमध्ये जायचं. फोटोजमध्ये गेल्याच्यानंतर जे कोणते तुमचे आपल्याला खाली शुभेच्छेचं नाव वगैरे टाकायचं मित्रांनो. अशा प्रकारे पी एन जी अशा प्रकारे ते असे सेट करायचे मित्रांनो. सेट झाल्याच्यानंतर जो कोणता तुमचा मॉडेलचा फोटो असेल तो फोटो ॲड करायचा. त्यासाठी प्लसच्या आयकॉन जाऊन फ्रॉम गॅलरी, त्यानंतर फोटोजमध्ये जायचं. फोटोजमध्ये गेल्याच्यानंतर जो कोण तुमचा मॉडेलचा फोटो असेल तो फोटो ॲड करायचा आहे. फोटो असेल तो फोटो ॲड करायचा. अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला फोटो बनवायचा असेल तर लवकर त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, न्यू प्लसच्या आयकॉनवर जाऊन इथं न्यू टेक्स्टवर जायचं आहे. इथं काय करायचं आहे, तुम्हाला शुभेच्छुक नाव टाकायचं मित्रांनो. शुभेच्छुक अशा प्रकारे नाव टाकायचं मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे यालासुद्धा अशा खाली घ्यायचं मित्रांनो, सेट करून यालासुद्धा एकदम कडक असा फॉन्ट लावायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे यालासुद्धा अशा प्रकारे सेट करायचं आहे. ओके, अशा प्रकारे सेट करायचं आहे मित्रांनो. यालासुद्धा अशा प्रकारे सेट करायचं. ओके, सेट झाल्यानंतर परत प्लसच्या आयकॉन जाऊन टेक्स्टवर जायचं आहे. जो कोणत्या तुमच्या मॉडेलचं नाव असेल ते नाव टाकायचं आहे मित्रांनो इथे, जसं की मी टाकतोय. ओके, अशा पद्धतीने नाव टाकायचं मित्रांनो. नाव टाकल्यानंतर त्यालासुद्धा अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं. त्यालासुद्धा एक तोच फॉन्ट लावायचा मित्रांनो. फॉन्ट लावल्याच्यानंतर अशा पद्धतीने फॉन्ट लावायचा त्यालासुद्धा. अशा पद्धतीने सेट झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकदम एच डी क्वालिटीमध्ये आपले bannerediting झाले. नंतर काय करायचं, तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं, इमेज सेव्हवर जायचं आहे, तर अल्ट्रा करायचं मित्रांनो. त्यानंतर सेव्ह टू गॅलरी होऊन. जर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.